की दागिने आताही माझ्याकडे तेवढं नाही, नाकातलं कानातलं एवढं काय तुम्हाला दिसणार नाही, हातातलं खूप रेअर आहेत गोष्टी ज्वेलरी, पण ही ज्वेलरी खऱ्या अर्थाने.
विचार करा की 2011ची गोष्ट अजून तशीच आहे. म्हणजे आलोय आता, परेड होती आज, परेड करून आलोय. आणि या झाडाला आपण डोस दिलेला आहे बघा, इंजेक्शन. आता बघूया याला कळ्या वगैरे फुटतात का, कारण बरेच आपण मी असे बघितलेले आहेत किंवा गॅलरीमध्ये सुद्धा आपल्या किंवा टेरेसवर वगैरे गार्डन खूप छान होऊ शकतं, फळं येतात. आता इथे हे संत्रा आहे आणि ही लिंबोणी आहे, मोसंबी सुद्धा आहे स्त्रीने लावलेली, असे बरेचसे आहेत. बघूया आता लिंबोणीचा प्रयोग सक्सेस होतोय का. चला, कोण दरवाजा उघडते बघूया. श्रीच येणार, लय पळत येतोय बघा लगेच आमचं बाळ. ए आज शाळा
नाही, सुट्टी.
आता पुढच्या वर्षी ते दुसरं पण येते पळत.
अरे बापरे, ते विसरून गेलं ते.
मला घ्या बाबा, मला घ्या, मला
हा, दोघाला ह्याला तर उचलणं शक्यच नाही आता.
झोपले. आणि मोठ्याने बोलायचं आमच्या घरात मनाई आहे, इवन स्त्रीला, मला, ह्यांना सगळ्यांना.
हा नाही, खूप अवघड झाले आता. आणि कुठे लागतोय बघा आता, हे खांद्याला लागतोय, खांद्याला.
तर शंभू वगैरे आमचे सगळे आवरले आणि
शंभू झालेले मस्त. तुम्ही ते रेडी झाला एवढ्या लवकर.
हो मग लवकरच रेडी होतोय आम्ही. खरं एक दिवस जर लेट झाला आंघोळीला आणि तयार व्हायला तर मग दिवसभर तसंच बसायचं परत.
हम्म हम्म हा तेच ना, फार जेवढं लवकर उरकल तेवढा दिवस फ्रेश जातो.
आता ना राहिलाय थोडासा स्वयंपाक, म्हणजे सगळं पटापट आवरलं.
हम्म हा
आणि आज असं झालंय की मेसेज बघितला नाही आम्ही दोघांनी रात्री, आणि सगळी तयारी केली, गाडीची वाट बघत बसला.
हा
आता ना राहिलेला स्वयंपाक तसाच ठेवला, म्हणलं अगोदर ह्याची तयारी सगळी होऊ दे, हा गेला की मग बाकीचा स्वयंपाक करू.
हम्म आणि तो मेसेज रीड केला नव्हता आणि नंतर लक्षात आलं की हॉलिडे.
स्कूल बस काही नाही, स्कूल बस काही नाही. कॉल केला ते म्हणले आज सुट्टी आहे, मग मेसेज वाचला.
हा त्याला
अरे देवा, मी तर सगळं किती वेळ झालं तयारी करते असं झालं मला.
हम्म <laughs> आणि पोरग खुश झालंय बघा. आणि म्हणते जर असं काय झालं का, का असं होतंय असं म्हणते, पण आतून का मन में लड्डू फुटते.
लड्डू फुटा, <laughs> म्हणजे लड्डू फुटा.
आनंद झाला का नाही?
आता उठली, आता रानू जर उठली तर तुम्ही दोघांनी घ्यायची. इतका गोंधळचा असा मोठमोठ्यानं असला ना मग आवाज कोणीच करू नका.
मी नाही, मला जायचं लगेच रिटर्न, ब्रेकफास्ट करून रिटर्न. चला तर हे बघा मस्त माझा नाश्ता चालू आहे. इथे कडधान्य, इथे ॲपल आहे आणि इथे बदाम आहेत भिजवलेली आणि बाकी केळी वगैरे आहे. असा हेल्दी मस्त आम्ही ब्रेकफास्ट करतोय. तर या तुम्ही पण नाश्ता करायला.
पण आज मी माझ्यासाठी मटकीला फोडणी देऊन घेतलेली, कारण का ते डायजेस्ट व्हायला थोडंसं ते त्रासदायक होतं त्यामुळे.
आणि
पण हे कच्चीच मटकी शक्यतो खाते. आणि आता सध्या ना आमचं हे सतत चालू आहे, म्हणजे पालतं पडायचं, मग सुलटं व्हायचं, मग पुन्हा पालतं पडायचं, मग पुन्हा सुलटं व्हायचं, हे कंटिन्युअस सुरूच आहे आमचं, म्हणजे कसलाही गॅप न घेता.
आमच्यापैकी कुणी जर सोबत असेल तरच बेडवर किंवा भारतीय बैठकीवर तिला टाकतो, तर अदरवाईज मग खालीच तिला झोपवतो, कारण मनात सतत भीती लागून राहते की बाबा वरून खाली पडते की काय वगैरे. घरातली कामं बऱ्यापैकी पटापट आवरून घेतली आहेत मी. बाळ झोपलंय तोपर्यंत मला एक रील शूट करून घ्यायची आणि मेकअप वगैरे करत बसायला आता वेळ पण नाहीये. मी तर असं म्हणते की जर तुम्हाला मेकअप कमी करायचा असेल ना तर सगळ्यात जास्त आपण फोकस स्किन केअरवर करायला हवं, कारण का माझी तर स्किन खूप ऑइली आहे. थोडंसं खाण्यापिण्यामध्ये बदल झाला किंवा वातावरणात थोडासा चेंज झाला की लगेच पिंपल्स यायला सुरुवात होते. तर दिसत असेल तुम्हाला छोटे छोटे पिंपल्स सुरू झालेत, म्हणून मग मी माझ्या स्किन केअर routine मध्ये 2 टाइम यूज करायला सुरुवात केलेली आहे हिमालयाचं हे प्युरिफाईंग नीम फेस वॉश. मागच्या काही महिन्यांपासून मी याच्यावरती पुन्हा स्विच केलंय, कारण की याचा फॉर्म्युला जो आहे तो एकदम जेंटल आहे आणि इफेक्टिव्ह सुद्धा. आणि हो, हे बनलेलं आहे 100% नॅचरल डिराइव्ड नीम पासून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पिंपल्स रिड्यूस करण्यासाठी क्लिनिकली प्रूव्हन आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कडुलिंब जे आहे ते त्याच्यातल्या अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीजसाठी ओळखलं जातं आणि त्यामुळेच हे फेस वॉश जे आहे ते पिंपल कॉझिंग जो बॅक्टेरिया असतो त्याला 99.9% मारण्याचं काम करतं. हे अप्लाय करण्या अगोदर मी माझा चेहरा थंड पाण्याने धुवून घेते, ज्यामुळे ब्लड सर्क्युलेशन ॲक्टिवेट होतं. त्यानंतर मी माझ्या फेस आणि नेक एरियावरती हे अप्लाय करते. ॲप्लिकेशन खूप सोपं आहे. आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये मसाज करून छानपैकी हे वॉश करून घ्यायचं आहे. आणि हो, याच्यामध्ये सोप आणि पॅराबिन फ्री असा हा फॉर्म्युला असल्यामुळे प्रत्येक स्किन टाईपसाठी हे सुटेबल आहे. हे यूज केल्यास मला तरी खूप फ्रेश वाटतं आणि माझ्या चेहऱ्यावरचे जे काही पिंपल्स वगैरे आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी कमी झालेले आहेत आणि ह्याच्या रेग्युलर यूजनी खूप छान रिझल्ट्स येतात. एकतर ना याचा फॉर्म्युला सुपर जेंटल आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या स्किनला कसल्याही प्रकारचं ड्राय न करता आपल्या स्किनमधून इम्प्युरिटीज हे रिमूव्ह करतं. मी हे सकाळ संध्याकाळ 2 वेळा यूज करते, परंतु मला स्पेशली हे रात्री यूज करायला आवडतं, कारण का दिवसभरातला जो काही मेकअप, डर्ट, इम्प्युरिटीज असतात आपल्या चेहऱ्यावरती त्या सगळ्या हे खूप जेंटली रिमूव्ह करतं. आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे याचा pH जो आहे तो स्किन फ्रेंडली आहे. तुम्हाला हे प्रोडक्ट हवं असेल तर ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट या ई-कॉमर्स वेबसाईटवरती हे अवेलेबल आहे. शिवाय हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. तुम्हाला जर माझ्यासारखं पिंपल्सचा त्रास असेल तर तुम्ही नक्कीच हे प्रोडक्ट ट्राय करू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ग्रेट असा discount मिळणार आहे. स्पर्धा परीक्षा इकॉनॉमी दीपस्तंभचा आहे हे, प्रश्नसंच आहे हा महेश शिंदे यांचा.
हम्म. हे झालंय.
म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत तशा तर.
हा. आता हे बघा इथं कसं आहे बघा, या वर्षा आम्ही तयारी.
अवांतर वाचनाची पुस्तकं तुझ्याकडे किती आहेत असं पण बऱ्याचदा विचारलं गेलेलं आहे.
हा.
तर <coughs> थोडक्यात सांगते, कारण की खूप सारं मेसअप आहे हे आवरायचंय, पण आता आलोच आहोत इकडे आणि पुस्तकं वगैरे आहेत तर थोडं सांगते मी तुम्हाला.
खूप राडा आहे. इकडं आहेत बरेचसे. आता हे मराठीमध्ये बघा मोरा वाळंबे सरांचे शब्दसंग्रह आहे, व्याकरणाचं परत 2-3 एडिशन आहेत ना, तर हे हा
त्यानंतर नितीन प्रकाशनचं हे मोरा वाळंबे, त्यानंतर हे संपूर्ण marathi यश सागर, हा के सागरचं.
हे ते केसागरचं. हा.
हा,
त्यानंतर हे असे खूप सारे आहेत. हे मराठीचं आहे आमचं कलेक्शन. इथं पण सगळं एवढं कलेक्शन.
हे सगळे marathi मोरावळंबे सरांचीच आहेत. हे इथं फक्त एक केसरचं आहे. आणि इकडे बघू तर हे इतिहासचा संग्रह आहे बरं का. इतिहास बघा, इतिहास एवढं टोटल आधुनिक भारताचा इतिहास आहे सगळा हा टोटल.
हे सगळे इतिहास, आधुनिक भारताचा इतिहास, आधुनिक, कारण MPSC ला हेच आहे.
आणि एवढे एडिशन आहे त्याच्यामध्ये.
हे सगळे म्हणजे यश चंदाचं, त्यानंतर रंजन कोळंबे सरांचं गाठाळ, त्यानंतर जयसिंगराव पवार, हा हे सुरू केसागर, केसागरांचं नेक्स्ट, असं खूप सारे आहे.
यश चंदा सरांचा आहे, रंजन कोळंबे सरांचं पण नवीन आलेलं आहे. हा, जयसिंगराव पवार हे बेसिक होतं हे सुरुवातीला, जयसिंगराव पवार. हा हा
त्यानंतर हे तात्याचा ठोकळा, जे जे MPSC करत होते ना आमच्या वेळेपासून, तर बेसिकली असं सांगायचे कुणी की तात्याचा ठोकळा अगोदर करा, हा केला की तुमच्या थोड्याशा कन्सेप्ट किंवा आलोय आपण त्या ट्रॅकमध्ये ही फिलिंग येतं, आणि त्यानंतर मग ह्याला हात घाला, असं ते होतं.
हा, म्हणजे सुरुवातीला स्टार्टिंग, हा त्यावेळेस अजून ठेवलेलं आहे. हम्म. हा हा, आणि अगोदर असं होतं ना स्वरूप MPSCचं, म्हणजे PSI वगैरे व्हायचं तर तात्या ठोकळा वाचून व्हायचं, पण आता वास्ट आणि वाढलेलं आहे आता त्याच्यामध्ये.
ठोकळा झाला की संपला विषय. होय, हो हो, खूप खूप खूप. आणि हे सगळं प्रश्न आणि एवढंच नव्हे, खूप सारं आहे तसं.
खूप सारे, खूप सारे ते इंग्रजी हा म्हणजे बेसिकच आहे ते.
संपूर्ण इंग्रजी व्याकरण बाळासाहेब शिंदे, इडियम्स, माझ्या ज्या बोलण्यातून तुम्हाला वारंवार ऐकायला येतात ना की don't जज a book by its cover, ह्या अशा प्रकारच्या फ्रेजेस, इडियम्स ज्या काही आहेत त्या सगळ्या इथूनच आलेल्या आहेत.
हा. <laughs> हम्म.
कारण ना त्या अशा म्हणजे पक्क्या केल्या होत्या ना,
हा, पाठच केले, भरपूर पाठ केल्या होत्या तिने.
आणि खूपदा ते मला ना आत्ता युट्यूब मध्ये उपयोगी पडतात बोलताना वगैरे.
हा, आणि हे काही अवांतर वाचनाचं तुम्हाला थोडक्यात सांगाल ही.
थोडंसंच दाखवते, जास्त नाही, ज्या महत्वाचे आहेत तेवढेच दाखवते.
हा, हो,
तर हे सगळ्यांकडेच मोस्ट ऑफ असेल.
हे काही एक्स्ट्रा वाचनाचे जे पुस्तक आहेत ना, हे वर्षाचा संग्रह.
खाली पण काही आहेत.
हम्म.
हे अग्निपंख हे सगळ्याच जणांकडे मे बी असेल किंवा नसेल तरी लायब्ररीला जाऊन तुम्ही नक्कीच वाचलं असेल.
हम्म. हा.
त्यामुळे कुणी कुणी हे वाचलेलं नाही त्यांनी नक्की वाचा, खूप सुंदर पुस्तक आहे. खूप प्रेरणा मिळते की कुठून कुठे जाऊ शकतो आपण.
हम्म. हो, आणि इंग्लिशमध्ये पण एक आहे.
म्हणजे APJ Abdul Kalam my journey, Marathi edition अनुवाद आहे त्याचा अग्निपंख, आणि विंग्स ऑफ फायर हा त्यांचा इंग्लिशमधला आहे.
हा. हा. हम्म.
ही वेगळं आहे, मी विंग्स ऑफ फायर वाचले, हे बहुतेक तुमचं आहे, हे मी कधीच वाचलेलं नाही.
हा, ही वेगळं आहे. हा, हे गडचिरोलीमध्ये घेतलेलं होतं ग.
Transforming dream into action, आणि मी वाचलेलं आहे ते विंग्स ऑफ फायर म्हणजेच अग्निपंख, त्याचंच मराठीत ट्रान्सलेशन.
हा. हो. हा. हो, आणि हे हा.
हे तर गोष्टी हे मला ना 12वीमध्ये म्हणजे मी प्रथम आले होते त्यावेळी मला बक्षीस म्हणून दिलेलं प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं. तर हे पण खूप छान आहे. म्हणजे आपल्या मध्यमवर्गीय फॅमिलीच्या ज्या काही daily याच्यामध्ये आपण संवाद साधतो, अगदी म्हणजे लेखन कौशल्य किंवा जी शैली आहे ती तशी आहे, त्यामुळे खूप जास्त मनाला भावणार आहे ही तर गोष्टी.
हम्म. हम्म.
अर्थात MPSC करायचं आणि हे नाही वाटलं असं कसं, तर मन में है विश्वास, विश्वास नांगरे पाटील सरांचं हे पुस्तक.
<laughs> प्रत्येकाकडे आहे.
हे अगदी सुरुवाती सुरुवातीला खूप इच्छा होती आपल्याकडे असावं, पण मैत्रिणीचं वाचलं होतं, ते पण अर्धापर्यंत वाचलं आणि तिने वापस घेतलं. पण
कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपले ब्लॉग नव्हते ना त्या अगोदर, ते पुस्तकं खूप वाचन हा.
त्यावेळी मग विकत घेतले. हा, हे आणि अजून एक आहे आपल्याकडे, मे बी याच्यात असेल ते.
आहे आहे त्याच्यात आहे.
हा, इथे थांबणे नाही, तर हे रमेश घोलप सरांचं.
गोलूप सरांचं. हा.
तर हे सुद्धा, आणि विशेष म्हणजे यांच्याशी जास्त जवळीकता का वाटते माहिती का, एकतर साध्या कुटुंबातला मुलगा, स्ट्रगल एवढं वास्ट लेवलचं, त्यात हा जिल्हा परिषद शिक्षक, कारण की हे सर जे आहेत ना, तर यांचं शिक्षण D.Ed जे आहे ते बार्शीला झालेलं आहे.
हो. हम्म. हो. आणि तुझ्या भैयाचं पण तिथं झाली त्याच.
हा, माझ्या भावाचं पण तिथंच झालेलं आहे, त्यामुळे मला ते कुठेतरी माझ्या भावासारखं असल्यासारखंच वाटतं, कारण बार्शी आणि ते D.Ed college त्याचं, आणि मग तिथला जो काही तो ऑरा आहे त्यात ताकदच वेगळी आहे.
<laughs> हम्म.
तिथली मुलंच खरंच खूप वेगळी आहेत, जी घडली आहेत ती सगळीच ऑलमोस्ट ते असे हिरे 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 असल्यासारखे त्यांच्या त्यांच्या ठिकाणी ते काम करतात, तिथे ते झळकतात, चमकतातच.
हम्म. हो, ती बॅचच खूप सक्सेसफुल आहे. हा. हम्म.
खरंच म्हणजे माझा अनुभव आहे बरं का तो. आणि ह्यांचं एक ह्याच्यात वाक्य की म्हणजे नाही का, घोलप गायब तरी बी साहेब,
हा. <laughs> आणि आत्मविश्वास बघ, विचार कर तुमचे.
तर ते तर खूप हसवून जातं. म्हणजे त्या लेवलचं ते नाही, खरंच अशी माणसं खूप मोटिवेट करतात आणि जे तळागाळातले आहेत आपल्यासारखे त्यांना कुठेतरी वाटतं की नाही मी पण करू शकतो.
हम्म.
हा आत्मविश्वास या पुस्तकाने येतो.
हम्म.
जर तुम्हाला वाटत असेल की मी काय होणार आणि माझ्याच्याने काय शक्य, हे नक्की वाचा, तुम्हाला समजेल की तुम्ही सुद्धा होऊ शकता.
हो.
त्यानंतर हे आता सांगितलं मी विश्वास नांगरे पाटील सरांचं, त्यांचं आणि त्यांचा जो मॉक इंटरव्ह्यू होता तर त्यावेळेस बिहाइंड the women म्हणजे ना त्यांना ट्रान्सलेटर होते आणि इंग्लिशमध्ये भारी बोलतात, त्यात वादच नाही, पण त्यांनी त्यात सांगितलेलं आहे की त्यांच्यासोबत ना म्हणजे जे अनुवाद करणारे होते ना तर त्यांना ते सांगायचे मराठीतले आणि ते ते हे करायचे.
हा, त्यांचा पण प्रवास त्याच्यामध्ये. हम्म.
पहिल्या वेळेस तर त्यांनी असं बोललेलं होतं की <laughs> म्हणजे स्त्री लंपट बिहाइंड the woman असं त्यांनी ते यूज केला होता त्या शब्दाचा.
<laughs>
आता त्यांना ते हसवलं तरी ऐकताना असं वाटतं की अरे आपल्यातलंच हे एक आहे, म्हणजे आपण काही बाप नाही आहेत इंग्लिशमधले, तर त्या कॅटेगरीतले सुद्धा या पदापर्यंत जाऊ शकतात दोघीने.
आई त्यांची लिटरली बांगड्या विकायची आणि आज ते IAS आहेत, विचार कर.
तोडून पुढे जाऊ. तेच तेच की
आणि नांगरे पाटील साहेबांनी पण कसं आहे माहितीये का, 12वी सायन्समध्ये मेरिटचा विद्यार्थी आर्ट फील्ड करून BA करून IPS अधिकारी होतो, विचार कर.
आदर्श घालून दिला. तेच तेच तेच.
<laughs> खूप प्रेरणादायी आहेत हे व्यक्तिमत्व.
नाही करायचं म्हटलं ना सगळंच करू शकतो आपण.
हं.
आणि तसंच APJ Abdul Kalam सरांचं आहे, त्यांचे राष्ट्रपती अशा गोष्टी.
ते तर काही विषय नाही. हं. आणि राष्ट्रपतीच्या अगोदर त्यांनी देशासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे.
आता द्रौपदी मुर्मू सायंटिस्ट हे नाहीत का आता सध्या विद्यमान द्रौपदी मुर्मू, तर त्या पहिल्या महिला आदिवासी हे आहेत.
हां. हो, राष्ट्रपती आहेत. हो.
तर कलर म्हणजे डझंट मॅटर असं म्हणजे हा, ते तुम्ही जर खरंच कर्तृत्ववान असाल तर तुम्ही त्या सगळ्या सीमा ओलांडून तुमचं स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकता.
कम्युनिटीमधनं. हो. हां, तुमचं कर्तृत्व महत्वाचं. हां. हं.
गंगेमध्ये गगन वितळले हे खूप सुंदर पुस्तक आहे, अमरीश मिश्र यांचं आहे आणि छान आहे, हे सुद्धा तुम्ही नक्की वाचा.
हं.
राजहंस प्रकाशनचं आहे. त्यानंतर अभंगगाथा संत तुकाराम महाराजांची आहे.
हे आठवण.
तर ही मला दिलेली होती आपले गावातले जे सुरेंद्र पाटील सर, तर त्यांनी ॲक्च्युली मला संदर्भासाठी दिली होती की तू हे वाच, याच्यातलं जे काही आहेत अभंगाचे बीट आहेत किंवा ध्रुवपद आहेत, तर ते तुला तुझ्या बोलण्यामध्ये अजून जास्त बळकटी देतील किंवा तुला तुझं बोलणं आणखी वजनदार बनवतील.
हे कोणी दिलं?
आणि खूप जास्त म्हणजे आश्चर्य करण्याजोगी गोष्ट आहे की ह्या संदर्भातली बरं का, याच्याविषयी मी वैयक्तिक एकदा आवर्जून एक vlog करेन, कारण हा vlog खूप मोठा होईल. हा सर्वस्वी vlog याचा आहे आपला, म्हणजे सगळं पॅकिंगचा वगैरे. तर मी नुसतं आता दाखवते तुम्हाला कोणकोणते आहेत, बाकी याविषयी सविस्तर पुस्तक म्हटलास किती बोलू आणि किती नाही असं होतं, तर ते पण मी नंतर कधीतरी बोलेन.
हां, नंतर कधीतरी संग्रह दाखवता येईल.
त्यानंतर हा प्रेरणा प्राचार्य शिवाजीराव भोसलेचे, माझ्याकडे 5 पुस्तकं आहेत शिवाजीराव भोसलेचे. मला बंच मिळाला होता ॲक्च्युली. अजून मला वाटतं की आम्ही शाळेवरती होतो टीचिंग करत असताना दोघांनाही आमच्याकडे, तेव्हाही संग्रह भरपूर सारा होता.
हां, हो.
खरं तर खूप जुनं एडिशन आहे आमच्याकडे.
हां, अजून याच्यामध्ये भरपूर आहेत, तर तुम्हाला ते काढून कधीतरी निवांत दाखवेल आहे ना.
हो हो. आणि मेन म्हणजे सुधा मूर्तींचं पण माझ्याकडे, मी आता pregnancy मध्ये मी ते वाचलेले.
<clears throat> आहे, खाली आहे ते. हां.
सुधा मूर्ती यांचे खूप सारे सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. म्हणजे
हो.
भारी वाटतं की अगोदर तर असं असायचं की दागिने, आताही माझ्याकडे तेवढं नाही, नाकातलं कानातलं एवढं काय तुम्हाला दिसणार नाही, हातातलं खूप रेअर आहेत गोष्टी ज्वेलरी, पण ही ज्वेलरी खऱ्या अर्थाने आपल्याकडे असावी, कारण की ही आपल्या ज्ञानाला उजळवते आणि ती ज्वेलरी आपल्या सौंदर्याला उजळवते.
<chuckles> हो.
पण खरं सौंदर्य मला वाटतं विचारांचं असणं कधीही चांगलंच.
हं. हां.
सो प्रत्येकाचा तो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे.
नाही, वाचन केलं पाहिजे. वाचन संस्कृती संपत चालली आता.
हे वर्षा ते आज प्रत्यक्ष तुला पत्र पाठवण्याचा योग आला.
हां, ते तुला ते ताईंनी पाठवलेलं आहे गं.
हा हा हा, असे खूप साऱ्या आठवणी आहेत.
ते त्या पुस्तकात ठेवलेलं होतं. <chuckles> हं.
<laughs> तू माझं पत्र वाचतेच हीच गोष्ट माझ्यासाठी आनंदाची आहे. खरं तर आपल्या डोळ्यासमोर आपल्यासारखी कोणीतरी एवढी पुढे जाते आहे बघून खूपच आनंद होतो. 1200 सबस्क्रायबर्सपासून 1,67,000पर्यंतचा खूप भारी प्रवास आहे तुझा. स्त्रीला खूप सारं प्रेम सांग आणि दाजींना पण सांग, मी विचारलं म्हणून तू स्वतःची पण काळजी घे गं. आणि अजून एक मी स्कार्फ, हा स्पेशल आईसाठी, मला वाटतं स्नेहलता ताईंचं हे आहे ना, आईसाठी त्यांनी स्कार्फ आणि वहिनी आणि माझ्या जाऊबाई यांच्यासाठी गाऊन पाठवलं होतं आणि त्यावेळी त्यांनी मला हे लेटर लिहिलेलं.
हां, हो.
तसं खूप सुंदर आठवणी आहेत यूट्यूबमध्ये आल्यापासून. आणि इकडे बरीच सारी पुस्तकं आहेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत. असं ही रूम आमची एंटायर अभ्यासाचीच रूम होती.
आता हा
इकडे तुम्हाला दिसत असेल काही लावलेलं, तर ते म्हटलं की जेव्हा सत्यात उतरेल तेव्हा आम्ही दाखवू काही गोष्टी, सांगू तुम्हाला, एक सेपरेट vlog आणू त्या संबंधीचा.
हे हे हो हे हा
हे बघितलं ना माझ्या अंगात असं सळसळते अजूनही, अजूनही वाटतंय की करूया आणि होऊ शकते आपण.
<laughs> करावं. <laughs>
म्हणजे संपूर्णतः माझं जे आत्ताचं करिअर आहे का ते वेगळं आहे. आणि हे म्हणजे आपण जोपासतो. मी पुस्तकं अजूनही वाचते पण तितकासा वेळ मिळत नाही. आणि आता बाळ झाल्यामुळे तर खूपच जास्त सगळं टाईमचं आणखी routine च लागत नाही.
हम्म. हो
पण तरीसुद्धा वाचायला हवं, वाचाल तर वाचाल. आणि नवीन जनरेशनसुद्धा आपल्याला बघतंय, जे की 15च्या पुढच्या मुलीसुद्धा खूप साऱ्या पाहतात. त्यांना तर मी आवर्जून सांगेन की करिअर फोकस करा, अवांतर वाचन भरपूर करा. मोबाईलच्या स्क्रीनवरती वेळ घालण्याऐवजी इकडे जर तुम्ही जास्त स्वतःला हे केलं, झोकून दिलं तर तुमचं करिअर सेट आहे. आणि जेव्हा स्वतःच्या पायावर उभं राहता ना तर तेव्हा गोष्टी खूप डिफरंट असतात. त्यानंतर आपण आपल्याला हवं तसं छान आयुष्य जगू शकतो. पण त्या अगोदर पुस्तकं वाचल्याने आपण सुजाण नागरिक घडतो आणि सुजाण नागरिकच सुजाण देश घडवतात. सो ह्या गोष्टी आहेत.
हो.
बाळ उठलंय, मी तिकडे जाते.
तिने बरेचसे पुस्तकं आपल्याकडे आहेत, अवांतर वाचनाचे पण भरपूर आहेत.
आले आले का बाळा, हात पाय
अभ्यासक्रमाचे पुस्तकं आपण वाचल्यानंतर आहे ना एखादा जॉब मिळवू शकतो, एखादी पोस्ट मिळवू शकतो. परंतु हे अवांतर वाचनाचे आपल्या थोर व्यक्तींचे असतील किंवा जे आयडियल पर्सनॅलिटी आहेत ना आपल्या अवतीभोवती किंवा थोर व्यक्ती होऊन गेलेले आहेत, त्यांच्या अनुभवातून त्यांच्या चारित्र्य, आत्मचारित्र्य असतं काय असतं, त्याच्यामधनं आपण एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्यामध्ये सुद्धा घडू शकतं. आपल्यामध्ये बऱ्याच गोष्टीमध्ये परिवर्तन होतं आणि त्यांच्या आयुष्याचे अनुभव आपल्या पुढील वाटचालीसाठी उपयोगाचे ठरतात. आणि आपण सक्सेस एखादा जॉब मिळवून किंवा पोस्ट मिळवून होतो असं म्हणतात, परंतु त्यापेक्षा एक चांगला माणूस म्हणून घडणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे पुस्तक आपल्याला घडवण्यामध्ये मोलाचा वाटा निर्माण करतात. त्याच्यामुळं कसं आहे माहिती आहे का, कधी वेळ मिळाला ना तर नक्की वाचन करा, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. आजकालच्या सोशल मीडियामुळे हे रील्स वगैरे आपण जे काय आहे ना, माणूस तासन तास वेळ घालवतो, परंतु पुस्तकं अर्धा ताससुद्धा पुस्तक आता घेणं शक्य नाही अशी परिस्थिती झालेली आहे. जे आहे आपल्याला बऱ्याच गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो, पण आपल्या पुस्तक वाचायला नको वाटतं, परंतु त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी डेव्हलप होतात आपल्या वैयक्तिक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमधल्या. त्यामुळं नक्की वाचन करा असं एक रिक्वेस्ट करतो.
सापडलं किंवा खजिना.
आता जुन्या गोष्टी सापडायला लागल्या आता, कारण तिथलं सामान काही तसंच लातूरवरनं डोराळ्याला आणून ठेवलं, काही लांबदाना ठेवलं आणि कोल्हापूरला येताना तसं आणलं. बघा, ड्रेसिंग टेबल क्लीन करताना एक मजेशीर गोष्ट सापडली, एक जुनी आठवण आहे.
काय खजिना? खजिना हा
काय माहितीये का, खजिना खजिना सापडलाय. हे बघा,
दाखवा.
अया हेअर कटचे ना,
ही गोष्ट 2011ची आहे.
आणि पार्लर मध्ये असतात हेअर कटचे बरं का, त्यासाठी ते ना मी <laughs>
शाळेवर करायची आणि घरच्या घरी पार्लरचं तिचा कोर्स झालेला होता, त्यामुळे तिनं हे असं चिटकवलेलं होतं, आहे की नाही.
हा म्हणजे मी 10वी झाली ना तर त्या उन्हाळा सुट्ट्यांमध्ये पार्लरचा कोर्स केला होता, छोटासा म्हणजे बेसिक कोर्स होता तो.
हा. हम्म.
आणि त्यामध्ये ना मग ते पार्लरमध्ये हे असं स्टिक करतात ना, तर ते आम्ही घरातच लावलं होतं.
लावलं हो.
आणि तिथल्या शेजारच्या वगैरे हा थ्रेडिंगला वगैरे परत हेअरकटला यायच्या जवळच्या, मी एक दोन केलेले पण ना तिथे, का तर चार पैसे तेवढेच अर्न होतील संसाराला.
नवीन नवीन लग्न झाल्या झाल्या. हो, पण लय कष्ट केलेलं आहे. आणि आता baby हेअर कटिंगचा आहे बघा, हे कुठली करायची आपल्या पिलूची हेअर कटिंग.
हे सगळं आता जुनं आहे, आता इतकं लेटेस्ट आलंय ना याच्यामध्ये.
<laughs> हो हो ना,
हे 2011च आहे. अजून काय काय आहे त्याच्यात?
2011चं असं असं कोणाकोणी कोण कोण बघितलंय आणि जुन्या आठवणी सांगायच्याशी रिलेटेड. आणि बरेच बघा महिला प्रयत्न करतात बघा काहीतरी करायचा, तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे की आपलं
आणि आम्ही एक पोस्टर पण लावलेलं होतं बरं, छोटस हे करून की इथे ब्युटी पार्लर आहे म्हणून.
हा हो पार्लर.
हे पण हेअर कटच आहे.
हा, आणि याच्या खाली पण आहे. हा हो.
हळूहळू हळू फाडू नका. आई ग, फेशियलचं हे ते ना <laughs> म्हणजे सगळं करून दिलं जाईल. आणि ह्याचं म्हणजे कोइन्सिडंट म्हणायला हरकत नाही की यासाठीच मेनिक्युअर पेडिक्युअर साठीचं साहित्य किंवा हेअर साठीचे बऱ्याच गोष्टी आमच्याकडे नव्हत्या आणि आता घरी चालून प्रमोशनसाठी आल्यात त्या.
घ्यायला नव्हते, पैसे नव्हते. हो, काहीच नव्हतं.
याच्यातलं मेनिक्युअर, पेडिक्युअर, हेअर कट, परत स्ट्रेटनर वगैरे
एक दोन तीन कर आलं की त्यावेळेस नव्हतं तुझ्याकडे, पण आज बरोबर आहे, 2-3 प्रकारचे आहेत त्याच्यामध्ये.
ते प्रमोशनसाठी आलेत. आणि मला ते नव्हतं पण करायचं म्हटलं तर एक जण आलेली माझ्याकडे हेअर स्ट्रेट करायला, पण माझ्याकडे स्ट्रेटनरच नव्हतं.
हा. म्हणजे बघा, हा, त्यामुळं म्हणतो बघा, हार मानायचं नाही आयुष्यामध्ये. तुम्ही करत राहिलात ना नक्की तुम्हाला यश मिळणार, म्हणजे मिळणार.
आणि ह्या गोष्टी आहेत ना खूप हुरूप देऊन जातात आणि मी ना टाकून शक्यतो अशा गोष्टी देत नाही.
हा. काय म्हणजे विचार करा की 2011ची गोष्ट आज तशीच आहे, म्हणजे विचार करा किती ते नाही करत असं.
लातूरवरून दौंड, दौंडवरून सोलापूर.
हा हो, बोला.